नमस्कार, सविताज पाककलामध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आपण एकदम हेल्दी अशी बहुगुणी रानभाजी करणार आहोत. अतिशय करायला सोपी आणि आरोग्यासाठी इतकी हितकारक की सगळेजण अगदी खाऊ शकतात ही भाजी. तर पहा, हे आहे करटुलं. करटुलं चिरायच्या आधी स्वच्छ मिठाच्या पाण्यात एकदा धुवून साध्या पाण्यात एकदा धुवा आणि मग ते आपण असं उभं चिरणार आहोत. तर बघा, चिरताना पण त्याच्यामध्ये कडक बिया असतील तर त्या काढायच्या, जे कोवळे असतात ते मात्र तसे चिरले तरी चालेल, ते लगेच शिजतात. आणि ह्यासाठी मी वाटण्यासाठी घेणार आहे 4 हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं आणि 4 लसूण पाकळ्या आणि ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं, कोणतंही खोबरं वापरलं तरीही चालू शकतं. आणि ही भाजी थोडीशी कारल्यासारखी असते पण कडू नसते, थोडंसं त्याला तुरट अशी चव असते. तर बघा, ह्यामध्ये मी घेतलेलं आहे 2 चमचे ओलं खोबरं. हा मसाला छान बारीक वाटून घ्यायचा आणि मग आपण ह्याला तेलात परतणार आहोत. तुम्ही ह्याच्यामध्ये लाल तिखट आणि तुमचा घरचा मसालाही वापरू शकता, पण हिरव्या मिरचीतही ही भाजी खूप सुरेख होते. तर बघा, 2 टेबलस्पून तेल घातलेलं आहे, त्यामध्ये जिरी मोहरी सगळं घालून घेणार आहोत आपण. जिरी मोहरी छान तडतडली की आपण हळद घालणार आहोत. हळद छान तेलात फुलली की मग आपण वाटण घालून घेऊया आणि वाटण छान मस्त परतून घ्यायचं तेलामध्ये. खमंग वाटण परतल्यानंतर भाजीची चव अतिशय सुरेख लागते. चवीपुरतं मीठ घाला आणि जर तुम्हाला आवडत असेल आणि तुमच्या घरात चालत असेल तर थोडासा गुळाचा खडा घाला, म्हणजे त्याचा जो तुरटपणा असतो किंवा थोडासा किंचित कडवटपणा असतो तो जातो. अगदी नाही घातलं तरी चालेल, तसा काही इतकं ते जाणवत नाही. फक्त करटुले जे कोवळं असेल ते तुम्ही अख्खं घेतलं तरी चालतं. थोडेसे कडक असतील तर त्यातल्या बिया काढून घ्या, नाहीतर त्या बिया दाताखाली येतात आणि मग त्या दाताखाली आल्यावर भाजी आपल्याला खावीशी वाटत नाही. त्यामुळे त्यातल्या बिया सगळ्या काढून घ्या आणि मग उभं चिरून घ्या करटुलं. तर बघा, आपलं वाटण छान परतलेलं आहे आणि मी आता करटुलं उभं चिरून घेतलेलं आहे, ते मी वाटणामध्ये घालून छान फ्राय करत आहे. तर बघा, ह्यामध्ये थोडंसं गरम पाणी घाला. गरम पाण्यामध्ये भाजी खूप छान आणि मऊसूद शिजते. ही भाजी खूप हेल्दी आहे, सगळ्या आजारांवर उपयुक्त अशी ही भाजी आहे. त्यामुळे घरातल्या प्रत्येकाने ही भाजी रानभाजी नक्की खावी. पावसाळ्यात ही रानभाजी येते, याचा वेल असतो, वेलालाही करटुली येतात. तर बघा, भाजीला छान उकळी पण फुटलेली आहे आपल्या. तर अशी उकळी फुटल्यानंतर अजून आपण एक झाकण ठेवून छान वाफ घेणार आहे. एका वाफेमध्ये भाजी खूप सुंदर शिजते बघा. तर अजून शिजलेली नाही आहे. अशक्तपणा आलेल्या माणसाने ही भाजी अवश्य खावी, यामध्ये भरपूर ताकद असते. याला गावाकडे रानकारलं असं म्हणतात. तर बघा, आपली भाजी छान शिजलेली आहे. अतिशय चवीला हेल्दी, प्रोटीन, फायबर, विटॅमिन सगळं ह्या भाजीमध्ये असतं. ही भाजी तुम्ही नक्की खा आणि ही भाजी अशी करून खा, तुम्हाला खूप आवडेल. भाजी अतिशय हेल्दी आहे, लहान मुलांसाठी पण अतिशय उपयुक्त आहे. अगदी बारीक बारीक चिरून मऊ शिजवली तर मुलांना कळणारही नाही की कसली भाजी आहे.
प्रोटीन, विटॅमिन्सनी भरलेली अशी ही भाजी मुलांसाठी अतिशय उपयुक्त आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. कशी वाटली ही तुम्हाला रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत छान हेल्दी खा, हेल्दी रहा. धन्यवाद.